सर्वसाधारण आहे. पाऊस मध्यम आहे. माघ चांगला आहे. फाल्गुन उत्तम आहे. पाडव्याच्या निमित्तानं गाव बैठक आणि एकूणच पुढचं वर्ष आपल्याला पाऊस, पाणी, हवामान, शेतीविषयक पिकाच्या साठी ते वर्ष कशा पद्धतीनं आपल्या शेतकरी बांधवांना आणि शेतकरी बांधवांच्या बरोबर संपूर्ण समाजातील विविध असणाऱ्या घटकांना कशा पद्धतीचं हे वर्ष जाणार आहे याच्या संदर्भातला या ठिकाणी आपण या आड्यांच्या माध्यमातून जी काही आपली सर्वांची धारणा आहे ती पंचांग वाचनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपले जे पौरात्य करणारे नगरकर काका आहेत यांच्या असणाऱ्या वाणीतून आपल्याला या ठिकाणी याची माहिती ही आपण घेत असतो. तशा पद्धतीनं या ठिकाणी पंचांग वाचन आणि त्याचबरोबर या वर्षाचा असणारा एकूण अशा या सभामंडपामध्ये मनापासून उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं, त्याचबरोबर धार्मिकतेच्या अधिष्ठानामध्ये नितांत श्रद्धा भाविकांच्या माध्यमातून या ठिकाणी या मंदिरामध्ये पावित्र्य सांभाळलं जातं. आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे मराठी नववर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा करतो आणि या सभेच्या माध्यमातून या असणाऱ्या दरवर्षीच्या कार्यक्रमाअंतर्गत आपण आपल्या संपूर्ण याचा आढावा घेत असताना त्या ठिकाणी आपण आज या ठिकाणी या संपूर्ण असणाऱ्या कामकाजाचा आढावा आपण या ठिकाणी घेऊया. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ मंडळींचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी कामकाजाच्या दृष्टीनं सुरुवात आपण करूया. यांचं या ठिकाणी आगमन आता नंतर झालेलं आहे, त्यांनी कृपया या सभेचं जे प्रोसिडिंग आहे त्या प्रोसिडिंगवरती आपलं नाव आणि या ठिकाणी स्वाक्षरी उपस्थितीची ही या ठिकाणी करायची आहे.